भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी सोलापुरातील टेक्स्टाईल उद्योजकांची भेट घेत सर्व समस्या आणि अडचणी सोडवण्याची ग्वाही दिली आहे.
सोलापुरातील उद्योजकांच्या अडचणी सोडवण्यास निश्चित प्राधान्य देऊ असं आश्वासन भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दिलं आहे. भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी गुरुवारी अक्कलकोट रोड MIDCतील उद्योजकांच्या भेटी घेतल्या. यावेळी त्यांना श्रीनिवास दायमा आणि प्रमोद दरगड यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिमा असलेलं टॉवेल देऊन त्यांचा सन्मान केला. त्यानंतर उद्योजकांनी अक्कलकोट रोड MIDCतील अडचणी सांगितल्या. एक आराखडा तयार करून लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत बैठक लावून त्यांच्या अडचणी सोडू असं यावेळी सातपुते यांनी सांगितलं. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, श्रीनिवास दायमा, श्रीनिवास दुबास, सदानंद कोडम, प्रमोद दरगड, सुनील सारडा, गोविंद दायमा, गिरीश फोपलिया, इंदिरा कुडक्याल आदींची उपस्थिती होती.